हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी किरण तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आज बऱ्याच दिवसापासून या 2-3 महिन्यामध्ये मी किचन बिलकुलच आवरलंच नव्हतं. असं रोज झाडून पुसून वगैरे घेते, डब्याचे रॅक वगैरे असं पुसून घेते नेहमीच, पण असं डीप क्लिनिंग बरेच दिवस झाले केलंच नव्हतं. बरेच दिवस झाले त्याला 2-3 महिने झाले असतील. असं सगळं सामान काढून सगळ्या भरण्या घासून, तरी पण करायचं आहे करायचं आहे करायचं आहे म्हणून थोड्या थोड्या भरण्या घासून अशा ठेवल्या होत्या मी अलमारीमध्ये आमच्या. त्या अलमारीत धूळ वगैरे जात नाही म्हणून. पण अशा पूर्णच किचन स्वच्छ झाडून पुसून असं घेतलंच नव्हतं बऱ्याच दिवसापासून. मग आज आता श्रावणाची झाली सुरुवात पण, आणि आज नरसिंहाची पहिली माळ होती. सॉरी, व्हिडिओ थोडासा लेट यायला आहे, कारण तर गेल्या शनिवारपासून, गेल्या शनिवारी आरतीचा होता आणि नंतर मग हे टाकायला मला कसा वेळच भेटला नाही, त्याच्याबद्दल सॉरी. मग नंतर मग मी सगळे भांडे अगोदर हॉलमध्ये नेऊन ठेवले सगळे. मला वाटलं होतं अगोदर हे दोनच घासावं, दोनच रॅक काढावं. लेकरांना स्वयंपाक वगैरे करून घेतला होता पटकन. आम्हाला दोघांना तर शनिवार उपवासच होता नरसिंहाचा, कुलदैवत असल्यामुळं आम्ही धरतो नरसिंहाचा उपवास. मग मी बाबांनाचा स्वयंपाक, लेकरांनाचा स्वयंपाक करून लेकरांना शाळेत पाठवून दिलं होतं आंघोळी वगैरे घालून. लेकरं असली की त्यांच्या अंगावर पण धूळ जाते आणि लेकरं असली की मध्ये मध्ये येतात ते, एका तासाचं काम 2 तासामध्ये जाते. पण मग मला अगोदर वाटलं होतं हे दोनच रॅक काढावं, पण मग नंतर एवढी धूळ घाण दिसली जास्त, त्याच्यामुळं मग 2 रॅक काढता काढता पूर्ण किचनच आवरलं. अगोदर हे दोनच रॅकच्या भरण्या वगैरे बाहेर नेऊन ठेवल्या होत्या. भरण्या घासायचा काय असा विचार नव्हताच माझा, पण नंतर मग म्हणलं जाऊ दे आता काढलंच तर लगेच वेळच लागेल, पण घासून पण टाकता येतात. पण असं म्हणतात ना, दुष्काळात 13वा महिना, तसंच काही माझ्यासोबत झालं. हे नंतर मग मी स्वच्छ एवढं बाहेर सामान सगळं नेऊन मांडून ठेवलं तिथं. आणि यांच्या मदतीशिवाय माझं कुठलं काम होतच नाही. यांची मला खूप मदत आहे. हे लेकरांना शाळेत, यांना जर शेतातलं कुठलं काम नसलं तर मला मदत करतात, असं काही नाही यांचं. आता बरेच जण हे व्हिडिओ बघून भरपूर हसतील, आमच्या गावातले तर हसतीलच, कारण त्यांना टिंगळ टवाळक्या करायची सवयच आहे तशी म्हणा. पण माझं काम कुठलंच यांच्या मदतीशिवाय होत नाही. हे मला प्रत्येक गोष्टीत मदत करतात, तसे खूप चांगले आहे ते. मग मला काय हे रॅक, आमचं रॅक 3 ठिकाणी बांधावं लागते. हे रॅक काय मला बांधलेलं काढता येत नव्हतं.
त्याच्यामुळं मग मी यांनाच काढून मागितलं. अगोदर ते पूर्ण भरण्या वगैरे काढल्या, पूर्ण तिकडचं झाडून घेतलं. नंतर मग मला यांनी रॅक इथं बांधून ठेवावं लागते. लेकरं दिवसातून 3-4 वेळा याला हलवतात, त्याच्यातले डबे बाहेर किचनमध्ये. गरमी तर एवढी भयंकर होती त्या दिवशी. अगोदर एवढी भयंकर गरमी होऊ लागली आणि मग लगेच पाऊस पण आला. नंतर ते रॅक बाहेर नेऊन ठेवलं, भांडे वगैरे पण बाहेर नेऊन ठेवले. ते रॅक झालं की मग लगेच मी हे पण रॅक लगेच काढून घेतलं. भांडे हे पण रोज वापरात एवढे येत नाहीत भांडे, पण धूळच भरपूर होते याच्यावर. एवढे काय लागत पण नाहीत 2-2 3-3 कुकर मला. तरी पण ते रॅकला भांडे, रॅक रिकामं चांगलं वाटत नाही मला. रिकामं रॅक ठेवलेलं बिलकुल आवडत नाही, म्हणून मग मी ते भांडे लावूनच ठेवते त्याला. डबे तरी लागतात पण भांडे एवढे लागत नाहीत. ताटं वाट्या तरी लागतात पण हे नाही लागत. आमच्यात काही येणार जाणार पण तेवढे जास्त नाहीत, कोणी येत पण नाही. मग काय आता काढलंच होतं तर लागलो कामाला. हे सगळं स्वच्छ झाडून घेतलं सगळं. अगोदर खुर्ची आणली, हे यांची पण मदत चालूच होती मला. हे थोडीफार मदत करतातच ना. यांनी रॅक वगैरे पुसून दिलं मला. बाहेर रॅक काय मी धुवून नाही घेतलं, भांडे वगैरे तसे धुवून घेतले स्वच्छ. डीप क्लिनिंग करायची म्हणलं आणि ते 5-6 महिने झाले केलेलं नसलं की असे नेहमी खिडकी पुसून घेते. हे भांडे रिकामे झाले तसं पुसून घेते, पण ती धूळ व्हायची ती होतीच. आमच्या इथं पाली उंदरं खूप जास्त येतं. हे किचन ओटा तर खूप तेलकट झाला होता, तरी पण मी नेहमी नेहमी पुसते, तरी पण खूप जास्त तेलकट झाला होता. पण मग अगोदर ब्रशने स्वच्छ पुसून झाडून घेतला खिडक्या, किचन ओटा वगैरे, वरचे टिनं पण झाडून घेतले स्वच्छ. हे भांड्यांचा खूप जास्त पसारा पडला होता. एक ना एक भांडं घासलं, त्याच्यामुळं भरपूर वेळ लागला मला. लेकरांना शाळेत पाठवून दिलं आणि लगेच कामाला लागले होते. हे सगळे भांडे घासून घेतले. आणि आमच्या बाजूच्या ताईचं घर रिकामं आहे, तिथं सगळे बाजावर नेऊन वाळू घातले होते भांडे. आमच्या काय घरात, माझं काय घर एवढं मोठं नाही, तेवढी जागा पण नाही म्हणा. आणि लेकरं येतात वळवळ करतात म्हणून मग मी घरात काय ठेवले पण नव्हते, त्यांच्याच घरात नेऊन ठेवले. त्यांचं रिकाम आहे, त्यांचा काही वापर नाही काय नाही तिकडे म्हणून. इथे खिडकी आहे पण नेहमी पुसून घेते, पण तरी पण खूपच घाण झाल्या होत्या यावेळेस. करायचं करायचं म्हणून तसंच राहिलं होतं. हे घर मेन रोडवर नाही काही नाही, पण तरी पण धूळ खूपच जास्त धूळ येते, बारीक धूळ, काळं काळं झालं होतं पूर्ण. अगोदर एकदा निरम्याच्या अगोदर स्वच्छ झाडून घेतलं, पुन्हा निरम्याच्या पाण्याने घासलं आणि पुन्हा मग स्वच्छ पाण्याने घासून पुसून घेतलं. घासून घेतलं होतं अगोदर, पुसून जे चिकट भाग झाला होता ते ताराच्या घासणीनं स्वच्छ घासून घेतला होता. खूप काळपट काळपट झाले होते डागं तिथं. हे बोर्ड पण सगळे पुसून घेतले होते.
हे म्हणत होते, लवकर लवकर आवरून घे ब्युटी, लेकरं यायच्या अगोदर, नाही तर खूप जास्त गर्दा होते म्हणून इथं मी लवकर लवकर कसं होईल म्हणून यांना सांगत होते. हे माझ्या नावानं ओरडू लागले की तू लवकर लवकर कर बाई, लेकरं येतं तर. पण एकदा किचन एवढं काढलं म्हणल्यावर काढत नाही काढत नाही म्हणले आणि काढलंच. हे लेकरांसाठी सगळे कामं मला आजचे उद्या, उद्याची परवा, नाही तर मग केले तर केले, नाही तर नाही केले, असंही कधी कधी करावं लागते. शितीन तातू दोघंही सारखेच असल्यामुळं प्रत्येक काम नाही तर झोपल्यावर तरी करावं लागते, नाही तर मग हे घरी असल्यावर तरी करावं लागतात कामं. काय ते मदत नसली तरी पण लेकरांना सांभाळायची मदत झाली तरी पण तेवढंच कामी पडतं. मग इथे स्वच्छ मी वरचं अगोदर अगोदर स्वच्छ पुसून घेतलं, नंतर मग निरमा टाकून साबण लावून स्वच्छ अगोदर खालचं पण घासून घेतलं. घासून पुसून खूपच घाण झाले होते भांडे सगळं, डब्बे डुब्बे, गॅस रोज रोज पुसतोच, पण वापरायला किचन खूप छोटंसं आहे माझं, पण आवरायला बापरे गर्दा धूळ एवढी जास्त निघाली, खूपच जास्त. एक एक भरणी एक एक डब्बा काढायचा म्हणलं की खूपच. पण असं वापरताना असं वाटतं की किती छोटंसं आहे, एवढं छोटं आहे तर एवढा गर्दा आहे. हे खालचं पण मग मी स्वच्छ पुसून घेतलं होतं, खालचं पण पुसून, तरी पण एरवी मी भांडे घासतच राहते, पुसतच राहते आणि तिकडं अलमारीत नेऊन ठेवतच राहते, कारण तर मग एकदाच होत नाही म्हणून. मग इथं खालचं पण पुसून घ्यायचं होतं, घासून पुसून. लेकरं असल्यामुळं रोज पुसते तरी पण जशाच तसंच होऊन बसते पुन्हा, म्हणून मग हे सगळं पुसून घेतलं होतं खालचं पण. ते छोट्याशा किचनमध्ये किती ॲडजस्ट करा, वापरायला छोटंसं वाटते पण याला खूपच अवघड आहे, काम करताना खूपच अवघड आहे असं पूर्ण डीप क्लिनिंग करायचं म्हणलं की. पण एवढं छान, एवढं प्रसन्न वाटू लागलं, सगळं सामान बाहेर गेलं की छान असं मस्त वाटू लागलं. 8 दिवसात जशाच तसं होऊन बसते पुन्हा धुळीनं. फक्त आता फ्रीज काढायचं राहिलं होतं, बाकी सगळं स्वच्छ केलं होतं. आणि आता संध्याकाळचा स्वयंपाक पण राहिला होता. तातूची पण अचानकच तब्येत बिघडली, तातूशी ती आले होते तोपर्यंत, पण तिकडे त्यांना त्यांच्या काकूकडं पाठवून दिलं होतं मी, इथं वळवळ करू लागली म्हणून. त्यांची वळवळी चालूच असते काही ना काही, डबे काढणं, डबे नेऊन मांडणं. म्हणून मग म्हणलं त्यांना तिकडेच जा तुम्ही. ते गेले पण जास्त वेळ काही टिकत नाही. ते घरात काहीतरी सामान काढलेलं त्यांना लक्षात आलं की मग ते बाहेर पण राहत नाहीत. त्यांचं असं आहे, ते तीन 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 वेळा घरातच येत राहतात. आणि तातूला पण ते किडा काय चावला, त्याच्यामुळे तातूला पुन्हा एकदा हॉस्पिटलमध्ये न्यायचं होतं. त्याच्यामुळं मग हे माझ्या नावाने ओरडत होते की लवकर लवकर कर ब्युटी, लवकर लवकर कर.
पुन्हा तू करायचं तेच केलं, उशीर झाला. यांच्या फराळाला पण उशीर होऊ लागला. मलाही उपवास होता, बाहेर पाऊस चालू होता, तरी पण घरात मग एकदा तिथं बेसिनमध्ये अवघड जाते म्हणून मग इथंच मोटर लावली आणि स्वच्छ तेवढे भांडे घासून घेतले आणि लगेच आंघोळ केली आणि अगोदर कुकर लावून घेतलं डाळीचं, कारण नरोबाची आरती पण करायची होती मला. त्याच्यामुळं मग लवकर लवकर मग तातूला हे घेऊन गेले दवाखान्यात. जोपर्यंत दवाखान्यात गेले तोपर्यंत मग मी माझे भांडे पण लावून घेतले. नंतर भांडे लावून घेतले तोपर्यंत तातू पण आला होता आणि तातूला औषध वगैरे दिले यांनी. नंतर यांचा साबुदाणा करून घेतला, यांचा स्वयंपाक करून घेतला. याच्यानंतरचा तर व्हिडिओ तुम्ही बघितलाच गेल्या शनिवारचा, रविवारी टाकला होता मी. इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करत जा व्हिडिओ आवडल्यास आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.